क्रांतीनगर उंटवाडी रोड येथील युवकाच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना चोवीस तासात जेरबंद करण्यात आले आहे. सहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास क्रांतीनगर उंटवाडी येथे राहणारे युवक नितीन शेट्टी याच्यावर चार जणांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्याला गंभीर जखमा झाल्याने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान नितीनला मृत घोषित करण्यात आले. यावेळी सदर घटनेची मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी गांभीर्याने दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांच्यासह नमूद घटनास्थळी भेट दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पथके तयार करून सदर पथकास आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन ताब्यात घेण्यासंदर्भात आदेश केले. त्या अनुषंगाने तपास पथकांनी चक्रे वेगाने फिरवत तपास केला असता सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट यांच्या तपास पथकातील पोलीस शिपाई सचिन चौधरी यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी हे वाघाडी पंचवटी येथे लपून बसलेले आहे. पथकाने सापळा रचून चहूबाजूने घेराव करून आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पथकाची चाहूल लागल्याने ते तेथून पळून जात असताना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पाठलाग करून आरोपींना पकडण्यात यश आले. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत.
काल दिनांक सहा बारा चोवीस रोजी साधारण साडेपाचच्या दरम्यान इसम नामे नितीन शंकर शेट्टी, वय चाळीस वर्ष, राहणार क्रांतीनगर सोसायटी, उंटवाडी रोड, यास सहा ते सात इसमांनी धारदार शस्त्राने लोखंडी पारीने डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली होती. त्यास तेथील रहिवाशांनी औषधोपचारकामी सिव्हिल हॉस्पिटल या या ठिकाणी दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा साधारण बावीसशे वाजता म्हणजे रात्री दहा वाजता त्यास डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. त्यानंतर सदरची घटना समजताच मी स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष शिरसाट व पथकासह घटनास्थळी भेट देऊन तात्काळ आम्ही सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी दोन पथके तयार केली. सदर पथके तयार करताना आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री किरणकुमार चव्हाण सर, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथके तपासकामी रवाना केले व आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांना माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे पंचवटी विभागामध्ये लपून बसले आहेत.
तांत्रिक विश्लेषण करून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने सदर आरोपींना सापळा रचून आम्ही ताब्यात घेतलं. यावेळी आमच्या ताब्यात चार आरोपी आहेत. तसेच युनिट एकचे श्री कडसर आणि त्यांच्या पथकाने एक आरोपी आम्हाला पकडून ताब्यात दिलेला आहे. असे पाच आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहेत.
सर, नेमकं कारण काय होतं या?
दुपारी साधारण काल दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान हा जो मयत इसम आहे, हा मयत इसम हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये अगदी तीनशे सात आणि तीनशे चोपन्न पोस्को वगैरे गुन्हे दाखल आहेत. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याने हे जे ज्या आरोपीने त्याच्यावरती हल्ला केला, ह्या आरोपी त्यांच्या एका इडलीच्या गाड्याला लात मारली होती. मग त्याच्यातून किरकोळ वाद झाले होते, परंतु ते वाद आपसात मिटले, ते पोलीस ठाण्यापर्यंत आलेले नव्हते आपले वाद. ते आत्तापर्यंत आपण पाच जणांना ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये युनिट एकने एक आरोपी ताब्यात दिलेला आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनने चोवीस तासाच्या आत आपण चार महत्त्वाचे जे आरोपी आहेत सर्व ते ताब्यात घेतलेले आहेत. अजून दोन आरोपी हवे आहेत, त्या आरोपींचा शोध चालू आहे. आपली पथके तपासकामी रवाना आहेत. याच्यामध्ये दोन आरोपी जे आहेत त्यांच्यावरती घरफोडीचे गुन्हे आहेत, बाकी आरोपींचा रेकॉर्ड नाही आहे. आता आरोपींना आम्ही पाचही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनपर्यंत अशी माहिती आलेली नाही, परंतु हा गुन्हेगार पार्श्वभूमीचा असल्याने याला एक काही वेगळं तपासामध्ये वळण आहे अगर कसं याबाबत आम्ही खातरजमा करून तसं आपल्याला सांगेल की त्याच्यातून काय निष्पन्न होतं नेमकं, कारण तेही आम्ही पडताळून पाहू.
हा आरोपी.